आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने बिना जीवा सुख नोय, तेने बिना जीवा सुख नोय. येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
नाही आधी अंती अवसान, नाही आधी अंती अवसान, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे.
अविनाश करी आपुली ऐसे, अविनाश करी आपुली ऐसे.
लावे मना पिसे गोविंदाचे, लावे मना पिसे गोविंदाचे, येरची माईके सुखाची जनती, येरची माईके दुखाची जनती, येरची माईके दुखाची जनती.
येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
तुका म्हणे एका मरण्याची सरे, तुका म्हणे एका मरण्याची सरे,
तुका म्हणे एका मरणाची सरे, तुका म्हणे एका मरणाची सरे.
तुका म्हणे एका आ तुका म्हणे एका मरण्याची सरे, तुका म्हणे एका.
आ आ आ आ आ आ तुका म्हणे
एका मरण्याची सरे, तुका म्हणे एका.
मर
पनिसा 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 नि द प म ग ग सा ग म पनिसा ग म पनिसा ग म पनिसा ग म पनिसा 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 नि ग म म ग म सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा प नि सा प नि सा प नि सा नि ध प म ग ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. तुका म्हणे एका मरण्याची सरे, उत्तमाची उरे किरती मागे, उत्तमाची उरे किरती मागे, येरती माईके दुखाची जनती,
येरती माईके
दुखाची जनती,
येरती माईके
दुखाची जनती,
दुखाची जनती, दुखाची जनती. रामकृष्ण हरी. आता जो अभंग गायला ते हब पोपट महाराज धमाळ माझ्याकडे शिकत आहेत. शास्त्रीय गायन 1.5 वर्ष शिकल्यानंतर त्यांनी प्रचंड प्रगती केलेली आहे आणि आता शास्त्रोक्त आलाप, ताना, चक्रधार तान वगैरे घेत आहेत. माझं सार आसार विचार स्रोत हे चॅनेल आहे आणि त्यांच्यामध्ये पोपट धमाळ या चॅनेलची लिंक दिलेली आहे. ते लिंक तुम्ही क्लिक करा म्हणजे त्यांचं चॅनल उघडेल, सबस्क्राईब करा आणि गोड असे सुंदर अभंग, त्यांचा आवाजही गोड आहे, ते तुम्हाला ऐकायला मिळतील. तर पुन्हा एकदा विनंती आहे की त्यांचं सुद्धा चॅनेल सबस्क्राईब करा आणि आनंद त्या चॅनेलचा घ्या. रामकृष्ण.